दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे, मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी पंढरपूरमध्ये सुरू केलेल्या ग्रँड ट्रॅक्टर या शोरूमचं उद्घाटन मनसेचे ज्येष्ठ नेते तथा माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर यांच्या उपस्थितीमध्ये मंगळवारी सायंकाळी करण्यात आलं. यावेळी मनसे नेते अविनाश अभ्यंकर, दिलीप धोत्रे यासह आमदार अभिजित पाटील, सहकार शिरोमणी कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे, श्रीयश धोत्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना बाळा नांदगावकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे जे एकत्र येणार अशी जी चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे यावरचा निर्णय ते दोघं बंधूच घेतील. ते दोघं ज्येष्ठ आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय ते घेतील, आपण यावर काही बोलू शकत नाही. पहा काय म्हणाले बाळा नांदगावकर.
झालाय, आपण पहिल्यांदा त्यांचा पराभव केला होता राजकीय जीवनात.
नाही, चांगलं आहे ना, भुजबळ साहेब मंत्री झाला त्याचा निश्चितपणे आम्हाला आनंद आहे, कारण मी एकेकाळी त्यांच्यासोबत काम केलेला कार्यकर्ता आहे. मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता होतो, परंतु भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही माझगावमध्ये काम करत होतो आणि अशा वेळेला ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं होतं ते आज मंत्री झालेत, त्याचा मला मनापासून आनंद आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. लेट पण थेट मंत्री झालेत त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करताना त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्या हातून निश्चितपणे गोरगरिबांची सेवा घडेल.
कुठेतरी ओबीसी फॅक्टर म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप पुढे करू पाहते त्यांना.
आता हा राजकीय विषय आहे, त्याच्यामुळे कदाचित त्याच्या मागे ते असू शकतं, त्याची शक्यता काही नाकारता येत नाही, परंतु एवढे वर्ष ते लढा देत आहेत आणि अशा वेळेला त्यांच्या लढ्याला जर यश येऊन ते मंत्री होत असतील तर त्यांचं स्वागत करायला पाहिजे असं मला वाटते.
मनसेला वगळून महानगरपालिकेची निवडणूक होऊ शकत नाही. बरेच जण तो मनसेकडे हात करतायत, पुढे करतायत. काय भूमिका असावी राजसाहेबांनी त्यांची?
नाही, विषय असा की आतापर्यंत आम्ही आमच्या वैयक्तिकच निवडणुका लढवलेल्या आहेत, त्यामुळे अजून नक्की माहिती नाही की आपण काय करणार आहोत काय नाही करणार, कारण त्याचा तो संपूर्ण अधिकार हा साहेबांचा आहे आणि तो साहेब त्या विषयावरती निर्णय घेऊ शकतात आणि त्याच्यामुळे मी त्यांचा कार्यकर्ता आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युती कधी नक्की होईल? लोकांची अपेक्षा वाढलेली आहे. दोघं भाऊ नक्की कधी एकत्र येतील?
मला असं वाटतं की ते दोघे भाऊ आहेत, त्यांनी काय करायला पाहिजेत काय नाही करायला पाहिजेत ह्या ते दोन्ही वरिष्ठ नेते असल्यामुळे त्या दोघांना व्यवस्थित माहिती आहे, त्याच्यामुळे मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून एक कनिष्ठ आहे, कनिष्ठ कार्यकर्ता आहे, ते दोघे ठरवतील काय करायचं ते.
पांडुरंगाला सांगितलं पंढरपुरात
नातेसंबंध सांभाळा. वेळ आली आहे का की कारण चर्चा चालू आहे, कोण तर बोललं पाहिजे.
मग न चर्चा तर राजकारणामध्ये प्रचंड होत असतात ना, त्याप्रमाणे चर्चा जरी चालू असल्या तरी त्या चर्चा त्या दोघांनी ठरवायच्या, त्या चर्चेतून त्यातून काय निष्पन्न करायचं आहे ते.
नरकातला स्वर्ग फार चर्चेत होतोय संजय राऊत.
हां, त्यांनी आता ते काय आहे, आता संजय राऊत हे आर्थर रोडमध्ये जाऊन आल्यामुळे त्यांना आता तो जो काय अनुभव आलेला आहे तो त्यांनी त्यांचा त्या ठिकाणी सांगितलं. आता आम्हालाही त्याचा फार काही अनुभव नाही अशाचा, मग आम्ही हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, केलेल्या आहेत, पण आम्ही काही लिहू शकत नाही. त्यांनी लिहिले, त्याचा अनुभव त्यांना आलेला आहे आणि त्यांनी म्हणून त्यांचे जे विचार होते, उत्तम लेखक आहेत ते, उत्तम लिहू शकतात आणि उत्तम विचार मांडू शकतात, त्यांनी तो बोलले.
तुरुंगातनं आल्यानंतर आणि नंतर आजारपणात असताना अनेक नेते माझ्याशी भेटले, बोलले, पण राज ठाकरे माझ्याशी भेटले, बोलले नाहीत, असं संजय राऊत म्हणले.
नाही, मला कल्पना नाही, ते त्यांनाच माहिती.
अमित ठाकरेंचं
यांची भूमिका संदिग्ध आहे. पवारांवर सुद्धा त्यांनी टीका केली. पुस्तकात जे काय लिहिलंय, काय वाटतंय तुम्हाला?
परत बंधुप्रेम.
मला असं वाटतं की सन्मान्य संजय राऊत यांना तुम्हाला ॲक्च्युली विचारायला पाहिजेत, कारण ते पत्रकार आहेत, उत्तम पत्रकार आहेत. आता ते राजकीय पुढारी पण झालेले आहेत, नेते झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या मनात आता आतमध्ये काय, माणसाला दोन मन असतात, अंतर्मन आणि बाह्यमन. आता त्यांचं कुठलं मन बोलतंय, काय बोलतंय त्याची मला कल्पना नाही.
अमित ठाकरेंचं पंतप्रधानांचे पत्र आहे ते राजकीय स्टंट असं सत्ताधारी म्हणतात.
नाही, आता कसं आहे, त्यांना जे काही विचार वाटले ते त्यांनी त्याचे विचार मांडलेले आहेत. आता त्याचा अर्थ कोणी काय घ्यायचा याचा त्याच्या मनाचा प्रश्न आहे.
अनेक विरोधकांकडून आणि खास करून मराठा समाजाकडून अशी टीका होती की भुजबळांचा आजचा शपथविधी म्हणजे शेवटचा शपथविधी होता. काय म्हणजे राजकारण?
राजकारणामध्ये त्याचा शेवट नसतो. जोपर्यंत लोक रिटायर्ड करत नाही, जोपर्यंत पक्ष रिटायर्ड करत नाहीत आणि तोपर्यंत राजकीय शेवट कधी नसतो. नरसिंहराव कधी पंतप्रधान झाले, कोणत्या वर्षाला झाले, झाल्यावर किती चांगलं काम केलं. मग असं राजकारण काही नसतं.
तुम्ही दिलीप ठाकरेंना, अभिजित पाटील यांना सांगितलं एकत्र काम करा, नंतर निवडणुका आहेत, तुमच्या जवळचे सगळे हे.
नाही, ते दोघे मित्र आहेत. नाही बघा, राजकारणामध्ये आपापल्या भूमिका वेगळ्या असतात, पक्षाची विचारधारा वेगळी असते, त्यांची विचारधारा वेगळी, यांची विचारधारा वेगळी आहे. पण शेवटी हिंदुत्व म्हणून दोघांची विचारधारा एकच आहे, मराठी माणसांच्या बद्दलची भूमिका एकच आहे. त्यामुळे भविष्यामध्ये काय होईल, दोघे मित्र एकमेकांना मिठी मारतील का दोघे मित्र एकमेकांच्या विरुद्ध लढतील, ते काळ ठरवणार आहे. Thank you.
Govind शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.